नमस्कार मित्र हो, Vinushree Erandoli मध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अप्रतिम पर्यावरण घोषवाक्ये. चला तर पाहू अप्रतिम असे पर्यावरण विषयक घोषवाक्ये. पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा. पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा. वसुंधरेचे हिरवे लेणे, पर्यावरण आणि वृक्षांना वाचविणे. वसुंधरेचे हिरवे लेणे, पर्यावरण आणि वृक्षांना वाचविणे. वृक्षांना द्या मानपान, पर्यावरणाचा राखा मान. वृक्षांना द्या मानपान, पर्यावरणाचा राखा मान. जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागोजागी झाडे लावू. जागतिक पर्यावरण दिन साजरा करू, जागोजागी झाडे लावू.
उन्हातानात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलो पावली. उन्हातानात हवी असेल सावली तर वृक्ष लावा पावलो पावली. कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी. कापडी पिशवी घरोघरी पर्यावरणाचे रक्षण करी. वृक्षतोड करू नका, जीवन धोक्यात टाकू नका. वृक्षतोड करू नका, जीवन धोक्यात टाकू नका. जपा थर ओझोनचा, लोप होईल उष्णतेचा. जपा थर ओझोनचा, लोप होईल उष्णतेचा. काम करा लाख मोलाचे, निसर्ग संवर्धनाचे. काम करा लाख मोलाचे, निसर्ग संवर्धनाचे. झाडांना घाला पाणी, ते वाढवतील पाऊस पाणी. झाडांना घाला पाणी, ते वाढवतील पाऊस पाणी. पर्यावरणाची करा रक्षा, पृथ्वीची होईल सुरक्षा. पर्यावरणाची करा रक्षा, पृथ्वीची होईल सुरक्षा. पर्यावरणासाठी झाडे लावा, देश वाचवा, दुनिया वाचवा. पर्यावरणासाठी झाडे लावा, देश वाचवा, दुनिया वाचवा. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे चॅनल अवश्य लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.